पंतप्रधान नरेंद्र मोदी बिमस्टेक शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी बँकॉकला रवाना झालेत. ते थायलंडच्या पंतप्रधानांशी द्विपक्षीय चर्चा करतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी थायलंडचे पंतप्रधान पेटोगटान शिनावात्रा यांच्या निमंत्रणावरून दोन दिवसांच्या थायलंड दौऱ्यावर आहेत. पंतप्रधान मोदी चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या सहाव्या बिमस्टेक शिखर परिषदेला उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधानांचा हा थायलंडचा तिसरा दौरा असेल. परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी ट्विट केलं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी थायलंड आणि श्रीलंकेला रवाना झाले आहेत. पंतप्रधान थायलंडला अधिकृत भेट देतील आणि सहाव्या बिमस्टेक शिखर परिषदेला उपस्थित राहतील. यानंतर ते श्रीलंकेच्या दौऱ्यावर जातील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट केलंय की पुढील तीन दिवसात मी थायलंड आणि श्रीलंकेला भेट देणार आहे, जिथे मी या देशांसोबत आणि बिमस्टेक देशांसोबत भारताच्या सहकार्याला चालना देण्यासाठी विविध कार्यक्रमांमध्ये सहभागी होईल. नंतर बँकॉकमध्ये मी पंतप्रधान पेटोगटान शिनावात्रा यांना भेटेन आणि भारत थायलंड मैत्रीच्या सर्व पैलूंवर चर्चा करेल. उद्या मी बिमस्टेक शिखर परिषदेला उपस्थित राहीन आणि थायलंडचे राजा महा वजिरालोंगकोर्न यांनाही भेटेन.